आई संध्याकाळी प्रसाद कायचा बनवशील? प्रसाद काय पाहू ना आता संध्याकाळचं संध्याकाळी काय म्हणते ते बाबा तर. हा आज आणतो म्हणे फळ, सेब घेऊन येतो म्हणे, केळं घेऊन येतो म्हणे, अजून काय काय आणते माहित नाही. तर पाहू आता आणून राहिले फळ तर त्याचाच प्रसाद देऊ, नाही तर मग रवा आहे घरी प्रसाद बनवून घेईन मस्त खोबरा किस लवंग विलायची टाकून. काय आई तू कनी एकच एक प्रसाद देत, वेगवेगळं देत जाय ना रोज. अमाय वेगळं वेगळंच तर देणं चालू आहे बाई. हा आता कधी कधी होऊन जाते डबल डबल तेच तेच, आता सकाळ संध्याकाळ वेगवेगळं काय द्या. आई आज ना मोदक बनव तू मस्त, हा पुरणाचं बनवजो आणि मस्त मोदक भरजो. अच्छा तर तुला पुरणाचं खावायचं आहे काय? हो आई मला आवडते, माय फेवरेट आहे ना पुरणाचे मोदक, बनवजो मग, टाकजो थोडीशी डाळ. अहो पण आज तर तिकडे जायचंय बाई गहू साफ करायले. हा उद्याचं जेवण आहे गणपती बाप्पाचं तर हा तिकडे जायचं आहे ना मले, गहू तांदूळ डाळ हा साफसूफ करायले. आज आणि उद्या तर टाइमच नाही भेटणार व. काय आई आज आणि उद्या टाइम नाही भेटणार तर कधी बनवशील मग तू? हा गणपती बाप्पा उठल्यावर बनवशील काय? बनव ना आई आज बनवजो. मी बनवू लागत नाही मोदक, मला बनवता येते. हा मला फक्त ते पुरणाचं बनवून देजो, तू पीठ भिजून देजो आणि ते डाळ पकून बारीक करून देजो. हा बाकीचं बनवन मी माझ्या हातानं. हा काय येते काय भरता येते तुला मोदक? हा मस्त बनवता येते ना मले, मस्त बनवता येते. त्या दिवशी बनवले होते मी शांता आजीच्या घरी, नाही तर शांता आजीला विचारजो. हा काय बरं ठीक आहे पाहिन लेकाले, आता तुझे मन आहे तर बनवून देईन, मोदकच बनवून देईन पुरणाचं. डाळ गिळ तर आहे आपल्या घरी, सोल्याची डाळी आहे, साखरही आहे, गुळही आहे. हा बनवून देईन बनवून देईन, मन नको ठेवू. हो ना आता नाही खाशीन तर कधी खाशीन?
रुपा, अ रुपा गेली काय व?
पाय हो राणी आली ना शांता मावशी, घरीच आली. तरी मी म्हणूनच राहिली मला जाऊ दे जाऊ दे जावाच आहे. हा सगळ्या जणी गेल्या असन तिकडे गहू साफ करायला, आणि मी सगळ्यात लेट जाईन तर काय म्हणन की इले नाव फिकरच नाही बा. मावशी इकडे म्हटलं मी घरात आहे.
अं, काहून चालत नाही काय चालणं? आ गहू घेऊ साफ करू ना, लवकर लवकर करून घेऊ म्हटलं. मग अजून मला मार्केटमध्ये जावाचं आहे ना, भाजीपाला गी नाही आणा लागणार, काय काय आणायचं आहे तर.
अरे हो भाजीपाला बी आणायचा आहे, तर लिस्ट बनवली मग मावशी, भाजीपाला किराणा सामान काय काय लागते तर. हा मग वेळेवर हे भुललं ते राहिलं असं नाही झालं पाहिजे.
आता बनवायला लावू ना तिथं, आ प्रीती गीतीले बनवायला लावा लागन.
हो बाकीच्या गेल्या काय?
काय माहीत हो गेल्या का नाही गेल्या तर निघते काय लवकर? हा घराच्या बाहेर नाही निघत ना, जोपर्यंत त्याले बलावाले नाही जाणार तोपर्यंत येणार नाही ते. आता त्याले माहीतच नाही काय उद्याचं जेवण आहे बा तर गेलं पाहिजे बा म्हणून लवकर लवकर. हा कालच तर सांगितलं ना सगळेले क चंद्रकलाच्या घरी ये जावं लवकर.
काय माहित मावशी गेल्या का नाही गेल्या, तर मी म्हटलं गेल्या असन बा सगळ्या जणी, मीच राहिली म्हणत होती जावाची.
अं, काय माहीत चाललं मग. हा काय करून राहिली, काही कामं गिमं आहे काय आता?
नाही नाही माय काम झाले, आता तिथंच येवाची तयारी होती माई, निघूनच राहिली होती मी, तर हे राणी लागली माया मांग, आई मोदक बनवजो मोदक बनवजो मोदक बनवजो म्हणते पुरणाचा भरून.
हा काय तर बनवून देजो ना, बनवून देजो. त्या दिवशी मस्त बनवले होते राणीनं मोदक.
हा काय म्हणूनच राहिली ते मले मले बनवून देजो म्हणते तू ते पुरणाचा, आणि पीठही भिजून देजो म्हणते, मग भरतो म्हणते मी मस्त लहान लहान मोदक.
येते ना तुझ्या पोरीले बनवता येते ना मोदक, मस्त बनवते, आपण जसे बनवतो तसे पाहू पाहू.
हो तशी हुशार आहे ना ते, एकदा पाहिल्यावर तिच्या लक्षात राहते, हुशार आहे दिमागानं.
हो ना, हुशार आहे ना तुझी पोरगी, हुशार आहे, गुणवान आहे, मस्त अभ्यासात बी हुशार, सगळ्या गोष्टीत हुशार आहे म्हटलं ते. हा चांगलं शिकवजो तिले आणि नोकरीवरच लावजो, खरंच सांगतो लय हुशार आहे तुझी पोरगी.
काय माहित आता मावशी पुढचं पुढचं तर काही सांगता नाही येत बा, आता नोकरीवर लागते का नाही लागत, पण शिकवण्याचा प्रयत्न तर करूनच राहिले.
हो चांगलं शिकवजो. चाल ना मग, चालतं ना?
हो हो येतो ना. आई मी येऊ काय? तू काय येतो बाई, घरी पाहिजे ना एक जण. हा दरवाजा उघडा राहते, कुत्रे गित्रे घुसन घरी तर. हा घरीच राह ना तू. बरं ठीक आहे, मी घरी राहतो, आजी येईन तर येऊन जाईन मग मी. हो आजी घरी येईन तर येऊन जा मग.
अन गहू का काही देणार होती ना तो, दिले काय?
हो सकाळीच नेले ना राणीच्या बाबानं, बारा पायला दिले गहू.
हा काय मी नाही गहू तांदूळ दिले, दहा पायल्या गहू आणि पाच पायल्या तांदूळ.
आम्ही तांदूळ बांदूळ नाही दिले, फक्त गहू दिले. घरी जेवण मग तिथचं जेवण नाही काय डबल डबल होते, आणि कुठं तामझाम करत बसा. त्याच्यानं म्हटलं दरवर्षी आपण तिथंच देऊन देतो जेवणाचा आपल्या इकून, तर तिथं देऊन द्या म्हटलं, तर काही पैसे देईन म्हणत होते आणि गहू दिले.
पैसे कायले?
हे सामान सुमान घ्यायला, भाजीपाला आहे, किराणा सामान आहे, तर पैसे नाही लागणार काय, तर दोन एक हजार देऊन देईन म्हणे असे म्हणत होते.
अच्छा अच्छा, नाही तर काय मग घरी कायले बनवत बसा जेवण, नाही काय एकत्र बनवून घ्या तिथंच.
नाही तर काय मग मावशी.
बरं चाललं मग जाऊन पाहू, बाकीच्या आवाज देऊ. जाणं झालं पाहिजे ना आमचं. हा चंद्रकला मी आणि पाहीन लता गीताले घेऊन जाईन.
घेऊन जा लता पहिले, कुठे आले नाही पाहत ते. हा सोबती पाहिजे नाही काय, थैले थुले भारी राहते. हा दोघी दोघी काय करन तुम्ही आता, भाजीपाला घ्यान का किराणा सामान घ्यान. हा मग थैले वैले पकडायला पाहिजेच ना एक जण संग.
हो लतालेच करायला लावतो मी तयारी, लतालेच घेऊन जाईन. लता चंद्रकला ना मी तिघी जणी हाव मग आम्ही.
हो हो चला मग.
बाई आशा, अ आशा गेली काय व?
काय काकू?
पाय व अशी आई आशा काय काकू म्हणते, हा इले काय माहीतच नाही काय? अहो चाल ना व बिचारे, चाल ना. हा कधी चालतं? हा किती वाजता चालतं म्हटलं, टाइम नाही झाला काय? चाला ना बाबा लवकर लवकर. हा गहू घेऊ साफ करा म्हटलं, कधी नींद दडाले.
लवकर गहू साफ होईन तर दळाले द्या लागते ना बाई चक्कीवर. हा मग उद्या पोळ्या कायचे बनवून आपण?
होते ना काकू, होते होते, साफगीफ होते. आल्या काय बाकीचे आले?
हेच तर नाही पटत मले, बाकीच्या आल्या काय बाकीच्या आल्या काय. हा बाकीच्याचा सोड, बाकीच्याचा हिरस नाही करा लागत देवा धर्माच्या ठिकाणी. हा सौ खुशीनं जावा लागते, सौ खुशीनं कामं करा लागते. हा देवाचे कामं करून राहिलो आपण तर काय तिथे हिरसपणा ठेवावं काय? थे नाही आली काय न थे आली काय न कोण नाही आली, हा असं नाही करावं, चाललं जाऊ आपण आपल्या मतानं. हा तू काय वाटच पाहत बसली होती काय?
नाही नाही, मी तर सहज विचारून राहिली बा. मी हिरसपणा नाही करत ना कोणाला जळत. हा तुम्हाला तर माहित आहे माझा साधा सुधा स्वभाव आहे. तुम्ही मला किती वाजता बोलावा, सकाळीच उठवा, मी सकाळीच यायला तयार आहे.
चाल ना मग आता, हा दरवाजा गेला आणि चाल.
आहे ना लेकरं टीव्ही पाहून राहिले, चला ना आपण चाललो जाऊ.
हो चाल ना. अन मी काय म्हणतो आशा, तू जाय चंद्रकलाच्या घरी, तोपर्यंत येतो आम्ही तू यास मांग. आम्हाला इथं जायचं आहे लताच्या घरी, ते मोठी भारी केस आहे, येत नाही लवकर लवकर. आणि तिले बाजारातच घेऊन जातो मी आज.
हा काय घेऊन जा ना.
हो तर तिला आवाज द्यायला चालली मी, रुपानं मी जातो, तर तू जाय तोपर्यंत है ना, गहू घेऊ काढ आणि साफसूफ कर.
ठीक आहे ना काकू.
अरे बापरे, लताले तर लय फुरसत भेटते. हा मस्त बसली ते खुर्चीवर.
अं आता काम गिम झाले तर बसली थोडीशी उन्हात.
हा काय काहून चालत नाही काय?
येतो ना, येतो येतो. मला असं वाटलं टाईम आहे बा, त्याच्यानं बसली होती.
टाइम काय ले हो, हा अजून किती टाइम पाहिजे? हा चाल ना लवकर लवकर तर निघतच नाही काय बा लता.
येतो ना, येतो ना.
अन हे म्हणत होती मी आज, म्हटलं तू मी अन चंद्रकला आपल्या तिघीले जावाचं आहे म्हटलं बाजारात. हा ह्या वर्षी आपल्या तिघीच्या मागाय म्हटलं बाजार बाजार किराणा हे ते, तर चालजो मग.
अमाय मी
का हो? काय झालं?
पहा ना तिकडे कोणाला घेऊन जाणं, प्रीती आहे, रुपा आहे, मंदा आहे, हा ह्या तिघी चौघीपैकी कोणाला घेऊन जा.
काऊन लताबाई तुम्ही काऊन नाही जात? हा तुम्ही चालले जा ना.
अं, अजून बाजारात जा लागन टंग टंग.
पाय हो, अशी बोलतो तू टंग टंग. हा तर आपण काय फिरायला चाललो काय का कुठं यात्रेत चाललो? हा कामीच चाललो ना, अन काय हो तू बी अशी बोलत. हा टंग टंग म्हणून राहिली. आता मी हाय तर मले नाही चाला लागत काय? हा तुझ्यापेक्षा जाडी जुडी तर मीच आहे. हा तरी माय पाय नाही दुखत काय? माय बी पाय दुखते. हा मग मी अशी म्हणतो काय टंग टंग चाला लागते, मग मी नाही जात बा तुम्हीच जा. हा अशी करतो काय मी? तुम्हाला सांगतो काय माय दुखणं? चाल जो, काही नाही होत.
बरं ठीक आहे ना, चालन चालन.
चाल ना मग. हा चालत नाही काय म्हटलं, गहू तांदूळ साफ करायचा आहे, चाल ना. हा करू लागणं.
येतो ना.
काल म्हटलं टाइम नाही सांगितला, इतक्या इतक्या वाजता ये जा बा, नाही टाइम सांगायला पाहिजे होता सगळ्या जणीले, तेव्हा आले असते तुम्ही वेळेवर गहू तांदूळ साफ कराले. हा सगळेले जा लागून राहिलं, चालत नाही काय हो, चालत नाही काय हो. हा काय हो तुम्ही बी.
चला ना, येऊन तर राहिली आता, चला चला.
हो चाल.
काय हो आशा, आपण दोघीच जणी आहे काय गड्या? हा दोघीलेच करा लागते म्हटलं आता गहू तांदूळ साफ.
अं, करून घेऊ ना काकू, मग आता करा लागते तर करून घेऊ दोघी जणी, जेवढं होईन तेवढं. अं, दोघी जणी कायले येऊन राहिल्या ना, शांता काकू आहे, रूपा आहे, येऊन राहिल्या, मले त्यानंच तर पाठवलं.
हा हो काय, येतो म्हणे शांताबाई लवकर, ना आलीच नाही. अं, एकटीच बसली होती बा मग गहू गाडत. चला म्हटलं गहू गाडून ठेवून द्या, खडे निघून जाते आणि कुशा आहे ते निघून जाते, मग काय राहिले सुले खडे राहते आणि कुशा राहते.
अं, हो, गहू गाळून ठेवले म्हणजे जास्त कचरा काढी राहतच नाही ना, लवकर साफ होते मग.
नाही तर काय, आणि मग तांदूळी गाडा लागन.
अं, हो, सोंडे वोंडे झाले का काय माहीत, कोणी सोंडेवाले देते, कोणी चांगले तांदूळ देते, कोणी कंट्रोलचे देऊन देते. कंट्रोलचे तर जास्त देते, विकत घेतलेले तांदूळ तर कोणीच नाही देत.
कोण दिन बाई महागाचे तांदूळ, हा कसे दिन म्हटलं, कंट्रोलचे फुकट पाकट भेटते तर घ्या.
हा कंट्रोलचे देऊन देते कोणी.
आले काय हो?
हो बा आणलं नाही यायले, बलावू बलावू.
या ना मग बसा इकडे. आ गहू साफ करून घेऊ, मग तांदूळ एक एक करू आता. अ, गहू गाळून ठेवले, खडेच काढायचे.
हाव काय झाले एवढे मोठे गहू गाळून? हा बातच झाले.
नाही हो शांताबाई, व्हायचेच आहे ना, फक्त एक कट्टा गाळून ठेवले मी ना गहू, बाकीचे तसेच आहे ना गाळायचे. मी आत्ताच बसली, थोडा वेळ झाला असन.
अच्छा अच्छा, एक कट्टा काय, मी म्हटलं का पूर्ण पूर्णच गाळून ठेवले बा.
नाही नाही, सकाळपासून बसली असती तर झाले असते गाळून. हा तरी नाही झाले असते, लय टाइम लागते ना गहू गाळाले. हा सकाळपासून जरी बसले असते तर दोन कट्टे झाले असते. आता आता एवढेच गहू गाळाले मला दीड घंटा लागला असन. हा गाळाच गाळा गाळाच गाळा, टाइम नाही लागत काय गहू गाळाले?
हो टाइम लागते ना.
अं, शांता मावशी, मी तांदूळ साफ करू का?
बाई एक काम कर ना रुपा, पहिले गहू साफ करून घेऊ. हा तांदूळ आरामात करता येते. हा लवकर साफ होईन गहू तर चक्कीवर पाठवाने लागणार काय पीठ दळाले.
हो हो रुपा, पहिले गहू साफ करू, तांदूळ काय आरामात होते. हा तांदूळ मध्ये काय खडे राहते नाही राहत.
नाही तर काय सोंडे वोंडे आहे आणि बारीक खडे असन तर गाळून घेईन ना मी. हा अं, पहिले हे गहू साफ करून घेऊ.
अं, ठीक आहे ना मावशी.
मंदा गिंदा येत नाही काय शांताबाई? मंदा आहे, प्रीती आहे, राधा आहे, हा ह्या येत नाही काय?
काय माहीत बाई येते का नाही येत तर.
अन बबिता बबिता नाही येत काय?
येईन ना, लक्ष्मी झोपली आहे, तिला एकटं सोडून नाही येऊ शकत ना, तर ते उठल्यावर येतो म्हणे मग लक्ष्मीले घेऊन. अजून झोपली आहे, तिला उठून आणलं असतं पण अजून झोप गीप खराब होईन तर त्याच्यानं म्हटलं उठन तेव्हा ये जो.
हा काय आता लक्ष्मी काय माहीत कधी उठन ना काय नाही.
उठन ना, लई वेळची झोपली आहे ते, आता उठन असते अर्ध्या एका घंट्यानं, येतेच मग ते.
असं असं घ्या हो काळा म्हटलं खडे.
हो हो.
आल्या बाई पाहुणी ना.
अरे बापरे, प्रीती मंदा या म्हटलं या. पाय धुवाले पाणी गिनी आणा लागते काय तुमच्यासाठी? हा कोणत्या गावावरून आले म्हटलं?
<laughs> काय काकू काय मजाक करता?
मजाक म्हणजे हा आल्याच ना तुम्ही मस्त पाहुणी नावानी आरामात. हा गावगाळ्याचं काम आहे, समजत नाही तुम्हाला तर मग काय म्हणा, पाहुणीनाच म्हणा लागेल ना तुम्हाला. आरामात येता मस्त डोलत डोलत, लवकर या तर नाही.
आलो ना, आलो आलो.
सुपडं घेऊनच आली प्रीती तर. ये बा आता पाकडू लाग इकडे गहू घेऊन.
हो म्हटलं आहे का नाही आहे, एक दोन पाहिजेच ना, तीन चार पाहिजे, एक आहे ना काय होते. दोघी तिघी जणी गहू पाकडते, दोघी तिघी जणी गहू साफ करते, लवकर लवकर होऊन जाईल.
हो हो. राधा तू या पोराले घेऊन आली? बापरे, राधाचं तर पोरग आलं. राधा तू या पोराले घेऊन आली म्हटलं, आता गहू साफ होऊन जाते, आपल्याला साफ करायची गरज नाही. हा करते म्हटलं तो बरोबर. हो हो एकटाच करते ना, आता आपल्याला गहू तांदूळ काही साफ नाही करा लागत, तोच करून घेते. <laughs> हो ना, त्याले कायले आणलं राधा? हा काम नाही करू देणार ना.
हो फेकफाक करन तो, खेलन एकटा, लेकराबरोबर लेकरू खेळते.
अं, काय करू मग आता काकू, कोणाजवळ ठेवू आणि कोणाजवळ राहत बी नाही ना मायाशिवाय. हा आमच्या दोघाशिवाय कुठं राहतही नाही. अं, त्याच्यानं म्हटलं जाऊनच पाहतो, करू देईन तर करू देईन म्हटलं, नाही करू देणार तर नाही करू देणार, तर घेऊन आली मी त्याले.
हा काय आणले काले करन फेकफाक तर करू दे आता. ये रे बाबू ये इकडे, हात लाव म्हटलं, तुझ्याच हात लागायचा होता. ये बरं इकडे. हा हात लावशील तर लवकर लवकर गहू साफ होऊन जाईन लेकाले. मग अजून आम्हाला बाजारात बी जावाचं आहे सामान सुमान घेवाले.
अरे हो काकू, ते लिस्ट बिस्ट बनवायची होती ना?
मग आता आली काय आठवण? हा कालपासून सांगून ठेवलं तुले लिस्ट बनवा लागते, लवकर ये जावं. हा तू तर मोठा आरामात चालते हो, लय आरामात चालते तू.
आली ना आता बनवून देतो, सांगा काय काय लिहा लागते काय काय नाही तर.
पेन कागद तर आण का तोंडानच लिहितं तू? हा पेन कागद घेणं सांगतो मग तुले काय काय आणायचं आहे तर. हा किराणा सामान बी सांगतो आणि भाजीपालाही सांगतो.
हा भाजीपाला तर घेऊन येजा तुम्ही तुमच्या मतानं काय काय आणायचं आहे तुम्हाला तर.
आता जेवणाचं तर माहीत आहे तुम्हाला, पोळ्या आहे, भात आहे, हा आणि कढी आणि मिक्स भाजी राहीन आणि वरण.
हो जास्त काय आले बनवा लागते.
हो तर मिक्स भाजीमध्ये काय एक एक किलो अर्धा अर्धा किलो असे भाज्या पाहा लागन मिक्स भाजीसाठी.
हा कोळं आहे, वालाच्या शेंगा आहे, वाद्याच्या शेंगा आहे, लौकी, अजून आलू वांगे, काय काय जे भाजीपाला आहे ते घेऊन ये जा, कोणते कोणते आणतात.
पाहतो ना आता जे जे दिस दिसन ते सगळंच घेऊन येतो मी, थोडं थोडं मिक्स भाजी बनवून घेऊ.
ठीक आहे ना. अन गोड नाही बनवान काय काकू मग? गोड नाही पाहिजे सगळं तिखट तिखटच. हा गोड नाही पाहिजे काय?
आता गोडमध्ये काय बनवतं बा? शिरा बनवायचा आहे काय तुले?
नाही नाही शिरा गिरा नाही, मोतीचूरचे लड्डू आणले असते. हा अशी म्हणून राहिली मी, नाही तर मग बेसन घेऊन यायचं आणि आचारी सांगून द्यायचे लाडू बनवाले.
हो तसंही जमते, विकतचे महाग पडन पण सारखंच काय हो. विकत आणा मग आचारीले पैसे द्या, आ, इकडेही पैसे देणार तिकडेही पैसे देणार, जास्त डोक्यामागं काही ताप लावू नये, विकतच घेऊन घेऊ माया मतानं. जाईन तर जाईन, शंभर दोनशे रुपये जास्त जाईन.
हो ते आहे ना. तर गोड ठेव जा वाटते जेवण केल्यावानी.
हो गोड ठेवू आणि विकतचे पापड घेऊन येईन व. हा पापड काय थोडेसेच आणले तर लय मोठे होते तळून.
हा ते पॅकेटवाले लहान लहान त्रिकोण चौकोन ते रंगरंगीचे नाही आहेत काय, मस्त कलर कलरचे पांढरे, ते घेऊन ये जा. एवढंच तर जेवण मस्त झालं आपलं.
अं, ठीक आहे ना तर.
अन दह्याची चटणी बनवून घेऊ मस्त दही टाकून.
हो सोल्याची डाळ घेऊन येईन, आज चाललीस मी तर.
नाही तर काय मग, अन डाळ काही जास्त लागत नाही, तर मस्त दह्याची चटणी बनवू आणि मिरचीचा ठेचाही ठेव जा.
भल्ली फरमाईश आहे बा प्रीतीची. हा गोड पाहिजे, तिखटी पाहिजे, आंबटी पाहिजे. हा फरमाईश तर लय मोठी आहे.
करा लागते काकू, तेव्हाच तर वाटते ना जेवण बा जेवण. हा नाही तर मग वरण भात भाजी पोळी ते तर घरी बी खातो आपण. आता एवढं मस्त जेवण आहे तर पंक्तीत बसा जेवण करा. मला आवडते पंक्तीत जेवण करणं, खरंच सांगतो. कोणी कोणी उपाशी राहते पण मी उपाशी नाही राहत, मस्त पोटभर जेवतो ना, आरामात जेवतो. आणि कढी प्यायलाही आवडते मला, हा खरंच सांगतो, मी शरमत नाही, कढी पितो मस्त.
हा काय तर ये ना पहिले इकडे ये, कागद पेन घे, शांताबाई सांगते तिथे लिहून घे.
ठीक आहे ना. आजी मी आली.
अरे आली काय, उठली काय हो? हो उठली ना. हा काय उठली तर काही चारून गिरून नाही दिलं तिला? हा तशीच घेऊन आली इकडे. अं, भूक नाही लागली म्हणे, चाल म्हणे आई आजीजवळ, तर चाल म्हटलं, मग पाणी वाणी पेली आणि आणलं मग तिला इकडे.
हा आली तर आली, काही नाही होत, घरी आहे ना. हा भाजी पोळी आहे, जेवण करून घेजो. हा बरं झालं बाई आज वरण भात बनवून ठेवलं मी आता. हा आता जेवण करजो, वरण भात आहे. राधा तुया पोराली देजो, खात असन तर देजो म्हटलं चारून. हाय वरण भात.
ठीक आहे ना काकू.
अमाय मित्र आहे ना लक्ष्मी आला ना दादू तुया संग खेळाले. राधा आता जमलं, लक्ष्मी आली तर खेळ ना आता दोघही जण.
हो.
या वहिनी इकडे या म्हटलं, जागा या इकडे बसा.
हो हो येतो येतो.
शांता काकू सांगा म्हटलं काय काय लिहायचं आहे तर. आता पेन कागद घेऊन बसली मी. हा सांगा, तुम्हाला लिहून देतो आणि मग गहू साफ करायला लागतो.
ली ना तेल ली, मिर्च पावडर, हल्दी पावडर, धनिया पावडर, गरम मसाला, मिठाचा पुडा, जिरं.
एक एक सांगा आणि किती किती आणायचं आहे ते सांगा. दोनशे ग्राम पाहिजे का अर्धा किलो पाहिजे का एक पाव पाहिजे, दीड पाव पाहिजे, ते सांगा म्हटलं.
बरं तेल ली, तेलाचा एक पिपा.
अच्छा.
आणि जे मसाले आहे ते कर तू एक एक किलो.
एक एक किलो?
हो कर ना, उरलं तर चालते. अजून आपल्या गावात कार्यक्रम नाही आहे काय? हा अजून देवी गिवी बसन तर तेव्हाही आपल्याला जेवणाचं बनवाच लागते. हा दुर्गा देवीच्या जेवणात तर तिथं वापरता येते मग उरलं सुरलं सामान.
हो शांताबाई इकडे तिकडे नाही करायचं, उरलं सुरलं तसंच बांधून ठेवून द्यायचं. गवळी उरले तर ते तिथं लावता येते मग.
नाही तर काय मग, हा उरलं तर वाया नाही जात. लिहिली मीठ ली दोन एक किलो.
ठीक आहे ना.
अजून सोल्याची डाळ ली जो एक किलो.
ओके.
राई आहे, जिरं आहे, हे ली एक एक पाव.
अं, झालं ना काकू आता किराणा सामान लिहून? अजून काही राहिलं तर नाही? पाहून घ्या, एक वेळा लिस्ट वाचून घे जा, काही राहिलं असेल तर ऍड करून टाक जा मग.
अं, बरं ठीक आहे ना. आता मेन काय आहे ते भाजी, तिखट, मीठ, मसाला, तेल हे तेच मेन आहे आणि बाकीचं मग चिल्लर चाललर जे बाकीचं आहे ते. अं, चंद्रकला चालत नाही काय? चाललं मग आपण चाललो जाऊ तिघी जणी, लता आहे, तू आहे आणि मी आहे. हा बाजारात बी सामान सुमान घ्या लागन ना. आता किराणा सामान घ्यायलाच किती टाइम लागते ना, काय नाही.
हो ते आहे.
हो मग अजून भाजीपाला आहे, आलू, वांगे, टमाटे, गोबी, कांदा, हा लसण, अद्रक. हा भाजीपालाच तर घ्यायला लय वेळ लागन आपल्याला घुमाले.
हो.
गाजर, मुळा, काकडी अं, म्हणजे मिक्स पाहिजे ना सलाद.
हो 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 आनंद आनंद सगळंच घेऊन येतो बाबा. <laughs> नाही भुलत, एक एक सांगतो तू. हा मुळा आणजा, काकडी आणजा, घेऊन येईन ना. आता सलाद पाहिजे नाही काय? पाहिजेच ना. अं, जाऊ काय मग आम्ही? प्रीती जाऊ काय म्हटलं, मंदा जाऊ काय आम्ही?
अं, चाल ना, चाललो जाऊ.
हो जा ना काकू, जा जा. आम्ही गहू साफ करतो. गहू साफ झाले म्हणजे एखाद्याला आवाज देतो बंडीवाल्याले, बंडीत कट्टे टाकायला लावतो आणि नेऊन ठेवायला लावून चक्कीवर.
हो हो तेवढं काम करून घे जा, म्हणजे उद्यापर्यंत अं, झालं पाहिजे पीठ दळून.
हा, ठीक आहे ना.
अन गहू साफ करायचे राहीन तर म्हटलं रात्री न करून घेऊ. गहू नाही हो, तांदूळ तांदूळ.
रात्रीचं काम ठेवतच नाही म्हटलं काकू. गहू साफ झाले का तांदूळ साफ करून घेईन. आता आहे ना मी पाच सात जणी, तर गाळणं न खडे काढणं करतो आम्ही लवकर.
अं, ठीक आहे ना. चाल मग चंद्रकला, उठ, चाललो जाऊ.
हो हो चाल ना. बबिता, राधा तुम्ही देऊन दे जा तुमच्या लेकराले भूक लागन तर, नाही तर मग मी चालली जाण तर म्हणान कसं जावान कसं घ्यावा. घेवाचं आणि भेवाचं काही काम नाही. भूक लागली तर जा, भाजी भाकर आहे, भाजी पोळी आहे. हा आणि चहा गी बनवायचं असन तुम्हाला तर चहा बनव जा, साखर आहे, चायपत्ती आहे आणि दूधही आहे, आणून ठेवलाय मी पहिलेच.
अरे वा वा, चहा बनवा लागन मग मस्त. हा एकदम कडक चहा, अद्रक गिद्रक टाकून.
हो टाकजो ना, अद्रक टाकजो, मसाला टाकजो, हा काय काय टाकायचं आहे तुले, तिखट मीठ सगळंच टाकजो आणि बनवजो कडक चहा.
<laughs> एवढाही कडक चहा नाही पाहिजे, फक्त अद्रक टाकन बा.
हो तर बनव जा म्हटलं, ठीक आहे सांगून देतो मी, नाही तर म्हणान काकूचं घर आहे आणि काय हुसक वासक करा. हा तर काही भ्यायचं नाही, जे आले जे लागते ते घ्या खा. येतो मग आम्ही. चला चला. चालत नाही शांताबाई? हा किती वेळ आहे म्हटलं, चाल ना पटकन चाललं जाऊ, ॲटो लागलाच आहे. लताले म्हटलं ॲटोत बस, मी आणतो म्हटलं शांताबाईले बोलावून. चाल ना, जागा गिगा ठेवते ते आपल्यासाठी.
हो हो येतो ना, येऊनच राहिली होती. हे माहीत आहे प्रकाशचे बाबा कपाटाची चाबी कुठेही ठेवून देते. हा जिथं ठेवतो तिथं नाही ठेवा का, इथं पहा तिथं पहा, सतरा ठिकाणी पहा लागते. चाबीच ढूंढाले टाइम लागला मला.
अं, मग दिसली चाबी?
हो दिसली ना चाबी, बेडच्या खालीच होती. अं, चाल ना मग, चाललं जाऊ पटकन, ॲटो लागलाय म्हणतं तर. चाल मग.
हो चाल ना, आम्ही दहा मिनिटापासून वाटच पाहून राहिलो, आली नाही शांताबाई, आली नाही शांताबाई. चला म्हटलं जाऊनच पाव घरी काय करून राहिली तर. मला असं वाटलं का तू जेवण गिवण करत असन बा, भोगी लागली असन तर.
नाही हो आता कुठं जेवण आता ह्या वेळेस.
चाबी पावायलाच टाइम लागला मला. चाल मग आता.
थैले जास्त दुस्त पकडजो हा, नाही तर मग विकत घ्या लागन आपल्याला.
आहे ना तीन चार थैले आहे आणि एक कट्टाही घेतला किराणा सामान ठेवाले. तसं तर म्हणा जास्त किराणा सामान घेतला आपण ना तर देते ते दुकानदारच देते कट्टा वट्टा. भाजीपाला घेवाले पाहिजे फक्त थैले.
हो तर दोनक थैले मायाजवळ, दोनक तुझ्याजवळ, दोनक लताजवळ पाहिजे ना. हा ओझं किती राहते.
हो तर चाल ना, तर घेतले ना चार पाच थैले आहे, चाल मग.
हो हो चाल. फळे गिळे घेवायचे आहे काय हो लता? हा पाहिजे काय? नाही नाही काकू, आता कायले फळे, हा आता दिवाळी जवळच आहे ना, अजून एक दीड महिना. अच्छा हो हो, दिवाळीला घेशील नाही, बरोबर आहे ना मग लताचं काम. हा आताही पैसे खर्च करा, मग अजून पैसे खर्च करा, त्याच्यानं म्हणत असन का थांबूनच जा आता एक दीड महिना. नाही हो ना, आता ह्या महिना गेला का पुढच्या महिन्यात दिवाळीच येते एकवीस बावीस तारखेले. हो हो बरोबर आहे बरोबर आहे. आता ह्या महिन्याचे तर चार दिवस गेले म्हणा, चार पाच दिवस.
नाही तर काय मग, कशी दिमागानं काम करते ना ते, पैसा वेस्ट नाही करत आहे ना लता, कामीच लावते ते. आपण हे दिवाळीतच घेऊ फळे. चला ना मग समोर फळे घेडे लई आले.
हो लई आले ना विकाले. चला मग भाजीपाला घेऊन घेऊ. पहिले कुठं चालतं शांताबाई? मी अशी म्हणत होती किराणा दुकानात जाऊ, तिथं चिठ्ठी देऊन देऊ. हां ते मग काढून ठेवून देते किराणा सामान, आणि तोपर्यंत आपण इकडे बाजार करून घेऊ काय काय घेवायचं आहे ते ते भाजीपाला.
हो मी तशीच म्हणत होती ना आता तुले का पहिले किराणा दुकानात चाल बा, तिथं चिठ्ठी ठेवून देऊ आणि मग इकडे येऊ.
बरं चाल मग किराणा दुकानात.
हो हो चाल ना. जमलं, किराणा सामानचं टेन्शन नाही आता, एक काम आपलं आटोपलं.
हो आता बाजार करून घेऊ मग.
हो हो लवकरात लवकर बाजार करून घेऊ आणि लवकर चाललं जाऊ घरी. तिकड बी पाहा लागन ना आता ह्या पोरी काय काय करून ठेवते ना काय नाही. गहू साफ करून ठेवन ना तांदूळ साफ करून ठेवन म्हणत तर होत्या, पण करते का नाही करत. हा नाही तर गोष्टीचा बाजार, काम कमी आणि गोष्टीत जास्त, असं आहे मग प्रीतीचं काम. हा गोष्टीचाच बाजार चालते, त्याच्यानं लवकर चाललं जाऊ, तिकडे पाहा लागन.
हो हो.
बोला काकू, काय पाहिजे? पालक, मेथी, सांबार, मिरच्या काय पाहिजे?
दादा मिरच्या पाहिजे, काय रुपये पाव आहे?
वीस रुपये पाव.
अच्छा अच्छा वीस रुपये पाव दे बरं मग, दोन किलो दे.
ठीक आहे ना, देतो देतो. अजून काही पाहिजे काकू? पालक आहे, कांदा आहे, मुळा आहे, काकडी आहे.
अं, काकड्या वाकड्या आताच नाही घेऊ, मिरच्या घेऊन घे.
हो मिरच्या घेऊन घेऊ ना, चांगल्या आहे मिरच्या मस्त हिरवे हिरवे आणि तिखट मिरच्या आहे, तिखट तिखटच मिरच्या पाहिजे. दे मग दादा मिरच्या देऊन दे आणि सांबार देऊन दे.
बरं बरं, देतो देतो.
झालं, मिरच्याही घेतल्या सांबारही घेतला. आता चाल आता आलू वांगे पाहू आणि भाजीपाला पाहू.
हो हो चाल ना.
घ्या या काकू, कांदे घ्या, आलू घ्या, लसण घ्या, अद्रक घ्या.
दादा कांदे काय किलो दिले?
अ, तीस रुपये किलो काकू, तीस रुपये किलो. कोणती घ्या तुम्ही, हे घ्या, लालवाले घ्या नाही तर पांढरे घ्या, एकच भाव आहे. आणि आलू आहे पंचवीस रुपये किलो.
असं असं काय हो चंद्रकला घेतं काय?
घे ना बाई, इथूनच घेऊन घे, चांगले कांदे आहे. आणि बाकी तिकडे पाहिले आपण ना तर पाणी लागलेले कांदे होते, हा खराब कांदे वासही मारे.
हो, पावसाळ्यात खराब कांदे येते बापा बाजारात, वास मारते. इथं चांगले आहे मस्त, खराब नाही न काही काही नाही, पाणी नाही लागलं अजून कांद्याले. घेऊ काय मग इथूनच?
हो घे ना घे, काढ मग.
अं, घ्या ना काकू, घ्या घ्या, माल चांगला आहे म्हटलं, एक नंबर माल आहे माझ्या दुकानात. आलूही चांगली आहे न पूर्णच माल चांगला आहे.
हो घेतो घेतो. झाले कांदे घेऊन झाले. चला व समोर जाऊ, रायला सुईला भाजीपाला घेऊन घेऊ.
हो हो.
अम्मा इथं आहे हो, काकडी आहे, ढेमसे आहे, वालाच्या शेंगाई आहे, वांगी आहे, घेऊन घेऊ इथून. आणि सिमला मिर्च बी आहे.
हो शांताबाई, आणि टमाटर बी आहे बाजूच्या दुकानात, इथूनच घेऊन घेऊ.
हो, अजून मग कोडं गिडं पाहा लागन तिकडे समोर.
हो, टाइमपास काही करू नये, जे जे भेटलं तिथं तिथं घेऊन घेऊ. हा, पाच दहा रुपयाचा फरक राहते, काही दोनशे दीडशे रुपयाचा फरक काही राहत नाही.
हो, जास्त फरक नाही राहत, पाच रुपयाचा नाही तर दहा रुपयाचा फरक. घेऊन घेऊ मग.
बोला बाई, काय पाहिजे?
अ, काकडी कशी दिली म्हटलं?
अं, पंधरा रुपये अर्धा किलो.
अच्छा अच्छा, पंधरा रुपयाचे अर्धा किलो, ठीक आहे ना, घेऊन घेऊ मग चंद्रकला.
हो हो शांताबाई, घेऊन घे घेऊन घे, विचार काही करू नको, टाईम होऊन राहिला आपल्याला, घे घे.
हो.
लक्की, बाबा कुठे?
वावरात गेले बाबा, येईन पाच एक वाजता येईन बाबा.
अं, पाच वाजता येईन ना, तर आता आहे ना तू, तर दळून ठेवून दे. हा, ते बाबाला येईपर्यंत जेवढं होईन तेवढं.
नाही नाही, टाइम नाही आहे माझ्याजवळ, मला अभ्यासही करायला लागते, मी अभ्यास करायला चाललो. बाबानं फक्त सांगितलं होतं का उघडं ठेवजो म्हणे, कोणी येईन तर दळण घेऊन घेजो.
अरे बाबू, समज ना तू, लक्की काऊन नाही समजून राहिला? उद्या जेवण आहे म्हटलं गणपतीचं. हा, झालं पाहिजे ना दळून, दे ना बा लवकर लवकर. उद्याच जेवण आहे ना, असं थोडी आहे का दोन चार दिवस बाकी आहे म्हणून. जेवढे दळणे होते तेवढे तर दळून ठेवतो दोन कट्टे.
नाही ना काकू, माया मागं नाही आहे ते दळणं वळणं, फक्त मी घेतो आणि देतो. दळाचं काम बाबाचीकडे आहे, बाबा लिहू द्या, तुम्ही बोलून घ्या काय बोलायचं आहे तुम्हाला. तर पाच वाजता येणारच आहे, आता साडेचार वाजले, अर्ध्या घंट्यानं येतेच बाबा.
हे पोरगही नाही ऐकत बापा, लय भारी आहे, नाव काम नाही ऐकत. कायचा अभ्यास चालू आहे तर, हा कोणती ड्युटी लागून राहिली याला काय माहित आता.
या ना तुम्ही पाच वाजता या.
लय भारी आहे बापा, लय भारी केस आहे. चाल हो, या नाही ऐकणार, चाल पाच वाजता येऊ.
हो पाच वाजता या, नाही तर बाबाले फोन लावून सांगून द्या तुम्ही लवकर येऊन जा म्हणा, वावरातच आहे, लवकर येऊन जाईन.
हो तसंच करा लागन, ह्या काही ऐकत नाही, याच्या बापालेच फोन लावतो आणि या म्हणून दळून ठेवून द्या. उद्या सकाळी पाहिजे म्हणजे पाहिजे, कोणत्याही हालतीत. तुम्ही रात्री झोपा नका झोपू, हा जागी राहा रात्रभर, पण आज दळणं काढून द्या म्हणजे काढून द्या. हो प्रीतीताई, कडक सांगून द्या, आज रात्रभरात काढून द्या म्हणा. किती की टाइम हो तिकडे, दोन वाजो का चार वाजो का सकाळचे सहा वाजो, काढून द्या म्हणजे काढून द्या बिलकुल. नाही तर काय मग शांता काकू बाजारातून आल्यावर शांता काकूलेच पाठवा लागन एक वेळा, तेव्हा जमन. शांता काकू कडक बोलते, आपल्याला तर लुलुपूच समजते, ऐकतच नाही ना आपलं. हो आता आपण तो दळण वळण ठेवायला आलो म्हणा, पाच वाजता अजून येऊ, एकदा भेटू, सांगून देऊ याच्या बाबाले, आणि मग काकू बाजारातून येईन तर काकूले सांगून देऊ. हो हो चाल मग आता. आणि मित्रांनो, उद्या आमच्या बचत गटाच्या गणपतीचं जेवण आहे, तर तुम्ही बी या जेवणाले. या मग हा लवकर लवकर, सायंकाळी साडेसात वाजता आपला रोजचा टाइम. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.